sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.
नमस्कार, KK Marathi news नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आपण आलोय तिसंगी या गावामध्ये, ज्या गावामध्ये तालुक्याच्या राजकारणाचे महत्त्वाचे केंद्रबिंदू आहे, जे पूर्वीपासून या गावातून काहीसे राजकारण चालायचे अशी या गावाची पार्श्वभूमी आहे. त्या गावामध्ये एक असे नेतृत्व तयार होऊन या गावामध्ये प्रचारासाठी आलेलं आहे. त्या नेतृत्वाची आम्ही तुम्हाला माहिती सांगणार आहे. जे कवठे महांकाळ तालुक्यातील जाकापूर हे एक गाव आहे. या जाकापूर गावातील ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून गेली 3 वर्ष झालं काम करतायत. त्याचबरोबर गेली कित्येक वर्ष संभाजी ब्रिगेड या पक्षासोबत ते काम करतायत, त्या विचाराचे ते काम करतायत. तसेच अनेक तरुण तालुक्यात जोडून त्या संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आपले विचार तसेच संभाजी ब्रिगेडचे विचार जे आहेत ते पेरण्यासाठी जे नेहमीच प्रयत्नशील असतात ते असे ऋतुराज पवार, ज्यांचं नाव बऱ्यापैकी कवठे महांकाळ तालुक्यातील तरुणांच्या तोंडावर आहे. तसेच महत्त्वाची माहिती अशी की ढालगाव जिल्हा परिषद गटातून nagaj पंचायत समिती या गणातून ऋतुराज पवार यांनी संभाजी ब्रिगेड या पक्षामार्फत आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे. ते निवडणूक लढवित आहेत. या ऋतुराज पवार या तरुणापुढे या महत्त्वाच्या जे 2-3 पक्ष आहेत ते त्याचे दिग्गज उमेदवारांसमोर हे निवडणूक अतिशय धाडसानं लढवत आहेत. एक काही तरुण असतील, काही मातब्बर नेते असतील, ते निवडणूक लढवताना असा विचार करतात की ह्याच्या समोर उभारलो तर माझा पराभव होईल का, माझं काय होईल, माझा विजय होईल का पराभव होईल, या विचारानं निवडणुकीतून माघार घेणारे या निवडणुकीत आत्ताच्या सध्याच्या निवडणुकीत पैशाच्या भीतीनं माघार घेतलेले अनेक राजकारणी आपण बघितलेत. त्यांची नावं सांगण्याची गरज नाही. मात्र या सर्वांना पुरून उरलाय तो ऋतुराज. तो एक आमचा चांगला जुना मित्र आहे. त्या पंचायत समिती मतदारसंघातून, nagaj या पंचायत समिती मतदारसंघातून ते निवडणूक लढवित आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्यांचं विजन काय आहे, ते कशा पद्धतीने काम करणार आहेत, त्यांची उमेदवारी कशासाठी आहे, ही त्यांची प्रतिक्रिया घ्यायची आहे. nagaj या पंचायत समिती गणातून आपण निवडणूक लढवण्यासाठी उतरलेला आहात. इतके दिग्गज आपल्या इतर समोरच्या पक्षाकडून आपल्या विरोधात आहे असताना आपण धाडसाने ही निवडणूक लढवित आहात. आपलं पुढचं धोरण काय आहे, विजन काय असणार आहे आपलं?
सर्वांना जय जिजाऊ. मी ज्यावेळेला या मतदारसंघामध्ये सुरुवातीला आलो, मी स्वतः मेकॅनिकल इंजिनियर आहे, चांगली नोकरी होती, पण सर्वसामान्य शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, महिलांवरच्या अत्याचार असतील, या सर्व गोष्टी मी ज्यावेळेला पाहिल्या त्यावेळेला मी ठरवलं की आपण नोकरी सोडायची आणि पूर्ण वेळ गावाकडे जाऊन चळवळीमध्ये काम करायचं. गेली 12 ते 13 वर्ष झालं मी या गणामध्ये, या 8-9 गावामध्ये काम करतोय. तुम्ही ज्या परिसरामध्ये उभा आहे या 8-9 गावामध्ये प्रत्येक गावामध्ये मी संभाजी ब्रिगेड शाखेच्या माध्यमातून तरुणांचं चांगलं संघटन उभा केलं. पूर्वी तरुण बघितले तर कुठल्या तर प्रस्थापित पक्षाच्या दावणीला बांधलेले असायचे, पण मी त्यांना एक चांगली शिवराय फुले शाहू आंबेडकर ही विचारधारा दिली आणि त्या विचारधारेने प्रेरित होऊन तरुण माझ्यासोबत जोडले गेले आणि संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून या गावातील भागाभागामध्ये तरुणांचं एक चांगलं संघटन उभा राहिले. हा भाग मला तसा नवीन नाही आहे. म्हणजे बरेच लोक म्हणतात की तुम्ही नवीन आहात आणि आता अचानक नवीन, असं काही नाही. अनेक आंदोलनं असतील, दुधाचं दरवाढीचं आंदोलन असेल किंवा त्याची भेसळ असेल, वजन काट्यामधील व्यवहार असेल, याच्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसवरती आंदोलन केलं. प्रसंगी मला जेल झाली, पण त्याची फिकीर नाही. मी शेतकऱ्यांसाठी लढत राहिलो. कोरोना काळामध्ये शेतीच्या वीज बिलाचा माफीचा प्रश्न असेल, पोल्ट्रीधारकांच्या कर माफीचा प्रश्न असेल, त्याविरोधात मी लढत राहिलो. किंवा महसूल विभागातील आपण नोंदी घालण्यासाठी तलाठी कार्यालय असेल, सर्कल ऑफिस असेल, इथे जे पैसे जास्तीचे उकळले जायचे किंवा सेतूमध्ये जातीचे दाखले काढण्यासाठी पैसे घेतले, याच्याविरुद्ध मी बऱ्याच वेळेला आंदोलन केलं. अनेक विद्यार्थ्यांना न्याय मिळवून दिला. अशी बरीच आंदोलनं असतील. आता ह्या ज्या पट्ट्यामध्ये उभा आहे तिथं द्राक्ष शेती चांगल्या प्रमाणात आहे. तर अनेक व्यापारी द्राक्ष घ्यायचे आणि पैसे बुडवून जायचे. अशा वेळेला इथल्या राजकीय नेत्यांकडे जर गेलं की त्या व्यापाऱ्यांना पकडून द्यायला पोलिस स्टेशनला मदत करा किंवा इथं तुम्ही थोडीशी मदत करा, तर ते मोठी उदासीनता असायची. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून अनेक व्यापाऱ्यांना आम्ही फटके लगावले आणि त्या व्यापाऱ्यांना पकडून आम्ही पोलिसांच्या हवाले केलं. त्यामुळे आमचं काम सातत्यानं इथं रस्त्यावर चालू आहे. दुसरं विशेष म्हणजे या भागामध्ये पवन ऊर्जा प्रकल्प आहे. त्या पवनचक्कीला ज्या शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या होत्या त्या 20 वर्षानंतर ज्या वापरात आलेल्या नाहीत अशा जमिनी पवनचक्कीकडून विक्रीच काम चालू होतं. आमचं संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून त्यांना सांगणं होतं की या जमिनी मूळ शेतकऱ्यांनाच परत द्या, पण त्या काही दलालांना धरून कंपनीने त्या जमिनी बाहेर विकण्याचा घाट घातला. त्यासाठी आम्ही या 9 गावामधील शेतकऱ्यांना घेऊन जाकापूर ते kavathemahankal लॉंग मार्च काढला. कलेक्टर ऑफिस समोर आम्ही उपोषण केलं. त्याला कंपनीनं दाद घेतली आणि प्रशासनानं मध्यस्थी करून त्या जमिनी मूळ शेतकऱ्यांना परत त्यांनी दिल्या. तर ते आमच्या लढ्याला मोठं यश मिळालं. आज या पवनचक्कीवरती सुरक्षा रक्षक आहेत इथल्या या भागातले जवळ 400च्या आसपास सुरक्षा रक्षक होते. पण स्थानिक राजकारण्यांनी त्यांना तो माझ्या पक्षाच नाही, हा माझ्या पक्षाच नाही असं करून त्यांना बऱ्याच लोकांना राजकारण करून कामावरून काढलं गेलं. आता 90 ते 100 लोक आज तिथं कामाला आहेत. पण तुम्ही जर बघितलं तर त्या लोकांना गेली 13 ते 14 वर्षापेक्षा जास्त काळ झाला तरी 6,500 रुपये पगार आहे. म्हणजे दिवसाची हजेरी 150 ते 175 रुपये पडते आज त्यांना, अशी परिस्थिती आहे. म्हणजे कामाच्या ठिकाणी जरी जायचं झालं तर गाडीत पेट्रोल 100 रुपयेच जाते साहेब.
आणि त्या लोकांना तुम्ही 150 रुपये हजेरी देताय. त्या ठिकाणी सुरक्षेची साधनं कोणत्याही प्रकरण नाही. जर पावसाळ्यात तुम्ही सुरक्षा रक्षक तिथे जर उभारला तर त्याला निवाऱ्याची जागा नाही त्या ठिकाणी उभार. या सगळ्यासाठी आम्हाला त्यांना वैद्यकीय सुविधा मिळावी, सुरक्षेची साधनं मिळावी, ती पगार वाढला पाहिजे. यासाठी आम्ही मोठं आंदोलन कामगार आयुक्तालयावरती करतोय, ते चालू आहे आणि 100% आम्ही त्यामध्ये यश मिळवणार आहे. त्या पवनचक्कीसाठी ज्या गाड्या आहेत तिथल्या भागातल्या, आमच्या प्रत्येक गावच्या एक दोन एक दोन गाड्या आहेत, तर ते 11 रुपये प्रति किलोमीटर असा त्याचा रेट होता पवनचक्की ज्यावेळी इथं आली त्यावेळेला, आणि आज 18 वर्षानंतर सुद्धा तो रेट तोच आहे, 11 रुपये प्रति किलोमीटर हा रेट आहे. हा जो अन्याय चालू आहे, ही मनमानी चालू आहे भांडवलदारी लोकांची, त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन करतोय आणि 100% आम्ही त्यांना न्याय मिळवून देऊ त्याच्यामध्ये.
आज महत्वाचा, तुम्ही यापूर्वी काही दिवसांपूर्वी पवनचक्कीला ज्या शेतकऱ्यांनी जमिनी दिलेल्या होत्या त्या आंदोलनाची सुरुवात, त्या चळवळीची सुरुवातच तुम्ही केली. या भागातील शेतकऱ्यांचा कसा सपोर्ट आहे तुम्हाला?
हो, आम्ही केले. बरेच शेतकरी त्यावेळेला आले आमच्याकडे आणि त्यांनी कंपनीकडे गेले होते की ती जमीन आम्ही घ्यायला तयार आहे आणि आम्हाला द्या. कंपनीनं त्याची दखल घेतली नाही आणि कोणतर भांडवलदार मध्यस्थी घालून बाहेरचे त्यांना जमीन विक्री केली. त्यानंतर बरेच शेतकरी आमच्याकडे आले आणि म्हणाले की आम्ही जमीन घ्यायला तयार असताना आम्हाला ती जमीन दिली गेली नाही. मग त्यावेळेला आम्ही एक प्रचंड मोठं आंदोलन केलं शेतकऱ्यांच्या माध्यमातून. आज ती सगळी शेतकरी, मी ज्यावेळेला निवडणुकीला आम्ही रस्त्यावरची लढाई लढणारा माणूस, मी एक ग्रामपंचायतचा सदस्य आहे, पण या भागातील सर्व लोक आले आणि म्हणाले की तुमच्यासारखी लोक प्रशासनात पाहिजेत काम करताना, तिथं तुम्ही निवडून गेला पाहिजे.
बरोबर.
आणि या सर्व लोकांच्या आग्रहाखातर मी माझी उमेदवारी संभाजी ब्रिगेडमधून दाखल केली. आणि आज तुम्ही बघितलं तर ही सगळी लोक या आंदोलनाच्या माध्यमातून जोडली गेलेली सगळी लोक माझ्यासोबत आहेत. माझ्याकडे आज खिशात एकही रुपया नाही, प्रचारासाठी एक भांडवल नाही, पण सगळी लोक स्वतःच्या घरच्या गाड्या घेऊन येतात, स्वतःच्या भाजी भाकरी बांधून घेऊन येतात. आम्ही दिवसभर प्रचार करतात माझ्यासोबत, दुपारी कुठल्या तर झाडाखाली बसतो आम्ही, जेवण वगैरे करतो, त्यानंतर पुन्हा प्रचाराला सुरुवात करतो. माझ्याकडे अजिबात भांडवल नाही कुठल्या, तर आज बरेच आपण बघतो भांडवली पक्ष आहेत इथं, आणि पण त्यांच्याकडे ही जेवढी प्रेम करणारी लोक नाहीत, ती लोक माझ्यासोबत आहेत या आंदोलनाच्या माध्यमातून जोडली.
या भागामध्ये घाटमाथ्यावर टेंभू योजना कार्यरत आहे. या टेंभू योजनेच्या माध्यमातून पाणी सोडलं जातं, मात्र अवघं काही जितकं पुरेल इतकं पाणी सोडलं जातं. जसं म्हैसाळ योजनेचं पाणी पुरेसं आहे तसं टेंभू योजनेचं पाणी घाटमाथ्यावर सोडताना काहीसा अन्याय होतोय असं तुम्हाला वाटत नाही का? याच्यावर तुमचा लढा कसा असेल?
100% 100%. जे टेंभू योजनेच्या खाली जे क्षेत्र आहे ओलिताखाली यायला पाहिजे तर ते तेवढं क्षेत्र ओलिताखाली आलं नाही. आणि जर बऱ्याच लोकांची अशी आणलं नाही म्हणजे, आणि बऱ्याच लोकांची तक्रार अशी असते की मला लोक फोन करतात की गावचे जे प्रमुख पुढार आहेत त्यांच्या शेताच्या आजूबाजूलाच त्याची चेंबर आहे.
आलं नाही की आणलं नाही?
सर्वसामान्य लोकांच्या शेताच्या आजूबाजूला त्याचे चेंबर नाहीत. एखादा चेंबर जर काढायला सांगितला असला त्या प्रजा किंवा असला तर तिथं काढू दिला जात नाही. म्हणजे जाणून बुजून राजकारण केलं जातं आणि गरिबांना इथं अन्याय केला जातो. त्याच्या विरोधात 100% आम्ही लढू आणि लोकांना न्याय मिळवून देऊ.
टेंभू योजना जी घाटमाथ्यावर पाणी योजना अशी आहे की ती टेंभू या घाटमाथ्यावरील शेतीसाठी पाणी द्यावे किंवा उन्हाळ्यात या भागामध्ये पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई जाणवते, त्याच्यावर उपाय म्हणून काही राजकीय पुढाऱ्यांनी तालुक्यातील यापूर्वी टेंभू योजना कशी मार्गी लागता येईल हे बघितलं, परंतु इथल्या स्थानिक नेत्यांनी टेंभू योजना कशी थांबविता येईल असा प्रयत्न केला, असा थेट आरोप यांनी प्रस्थापित इथल्या स्थानिक नेत्यांवर केला. तसेच या भागातील ज्या शेतकऱ्यांनी पवनचक्कीला जमिनी दिलेल्या होत्या त्या जमिनी शेतकऱ्यांना आहेत तशा त्या किमतीमध्ये परत मिळाव्यात हा लढा उभा करणारे जे युवा नेतृत्व होते ते ऋतुराज पवार, ज्यांनी चळवळ सुरू केली ते पहिले या घाटमाथ्यावरचे नेतृत्व ते ऋतुराज पवार. ऋतुराज पवार यांच्यामुळे या शेतकऱ्यांना जमिनी परत मिळालेल्या आहेत, हे सत्य आहे आणि हे सत्य KK Marathi न्यूजवर आम्ही बोलणार आणि बोलतच राहणार. प्रस्थापित राजकारणी आम्हाला काय म्हणतील याच्याशी मतलब नाही, पण जी लढाई आहे ती ऋतुराज पवार असतील आणि त्यांच्या सहकार्याने लढल्यामुळं या भागातील शेतकऱ्यांना जमिनी परत मिळाल्या आहेत, मिळणार आहेत, हे वास्तव आहे. KK Marathi news नेटवर्कसाठी तिसंगी, कवठे महांकाळ.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ॲडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ.